नमस्कार, माझे नाव कावेरी ज्ञानेश्वर माळी. मी आता सातवी अ या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी शहर. माझ्या प्रयोगाचे नाव आहे विलगीकरण. हे नरसाळा आहे. मी या नरसाळ्यामध्ये पाणी आणि तेल टाकलेलं आहे. जर आपण या नरसाळ्यामध्ये पाहिले तर पाण्यावर तेल तरंगते, कारण पाण्याची घनता ही तेलापेक्षा जास्त असते व तेलाची घनता पाण्यापेक्षा कमी असते. मी आता तुम्हाला या नरसाळ्यातून पाणी काढून दाखवते. हे बघा, मी आता या नरसाळ्यातून पाणी काढलेले आहे. आता मी या नरसाळ्यामध्ये हे पाणी टाकते. हे बघा, मी आता या नरसाळ्यामध्ये पाणी टाकलं आहे. तर मी पाणी वरून टाकलं होतं, तेलाच्या वरून पाणी टाकलं होतं, तरी पण पाणी हे खाली जातं, कारण मी तुम्हाला पै आधीच सांगितलं होतं की पाण्याची घनता ही जास्त असते आणि तेलाची घनता ही कमी असते. धन्यवाद.